नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, परंतु स्थानिक पातळीवरील समस्या ज्या आहेत त्या समस्या देखील तितक्याच महत्वाच्या आहेत आणि या समस्या कुठेतरी दुर्लक्षित होत आहेत का असं देखील दिसून येत आहे. या समस्यांवर बोलणारं कोणी आहे का असा देखील प्रश्न विचारला जातोय आणि अशा प्रकारच्या स्थानिक समस्या घेऊनच नेहमी सातत्याने या समस्यांबाबत आवाज उठवणारे प्रमोद शेलार आपल्यासोबत असणार आहेत. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले महत्वाचे प्रश्न आहेत. त्यातच सध्या गेल्या 2-3 महिन्यापासूनचा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि गंभीर असा विषय जो आहे त्या विषयावर बोलण्यासाठी ते आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
आपण जर बघितलं तर वांगणीमध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. वीज असेल, पाणी असेल किंवा कचरा असेल, अशा प्रकारच्या समस्या आहेत ज्या साऱ्या जणांच्या तोंडून बाहेर पडलेल्या असतात किंवा ऐकायला मिळतात. परंतु गेल्या महिन्याभरामध्ये बघितलं तर 1-2 महिन्यामध्ये वांगणी परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो गंभीर होत चाललेला आहे. वेगवेगळ्या भागात भटके कुत्रे आढळतात आणि या कुत्र्यांचे हल्ले देखील वाढलेले आहेत. तर या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा किंवा त्या बाबतीतले काही नियोजन व्हावं अशा प्रकारची सध्याची जी तरतूद आहे याविषयी नेमकी कशा प्रकारे माहिती द्याल?
नमस्कार अरुण बायकर. आपण जो आजचा विषय घेतला आहे भटक्या कुत्र्यांसंदर्भातला, तर आता एक 4 दिवसापूर्वी वांगणी ग्रामपंचायतीची ग्रामसभा होती आणि त्या ग्रामसभेला मी गेलो होतो, पण ते कोरम अभावी ग्रामसभा होऊ शकली नाही. परंतु त्यापूर्वी तिथे महिलांची ग्रामसभा सुरू होती आणि तिथे आपल्या एक भगिनी होत्या, त्यांचं नाव आहे सविता कुले. त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी ज्या होत्या त्यांना ह्या भटक्या कुत्र्यांसंदर्भात काही खूप चांगले प्रश्न विचारले आणि मग चर्चा देखील झाली. तिथेशी आपले सईद गाजी, भूषण देशमुख हे कार्यकर्ते देखील होते आणि बरीचशी मंडळी होती. तर मी तर सातत्याने प्रत्येक ग्रामसभेमध्ये हा विषय उपस्थित करतो की भटक्या कुत्र्यांचा विषय खरोखर गंभीर आहे. आणि आता एक काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी माननीय सुप्रीम कोर्टाने या संदर्भात एक निकाल देखील दिला आहे. सर्व राज्य सरकारांना सांगितलंय की जे भटके कुत्रे आहेत, जे भटकतात इकडे तिकडे खाण्याच्या शोधामध्ये, तर त्यांना कुठेतरी तुम्ही शेल्टर होममध्ये नेऊन ठेवा, पटलं का? आणि जेवढं शक्य आहे स्थानिक स्वराज्य संस्थांना की काहींचं निर्बीजीकरण करणं आहे, त्यांना त्यांची संख्या वाढू नये म्हणून हे उपाययोजना पण माननीय हायकोर्टाने सुचवले. पण तुमच्या एक निदर्शनास मी गोष्ट आणून देतो की बऱ्याचदा आपण वांगणीत फिरताना बघतो की काही लोक हातामध्ये पिशवी घेऊन बिस्किट किंवा काही खाद्यपदार्थ त्या कुत्र्यांना अशा विशिष्ट ठिकाणी घालतात.
टाकत असतात, घालत असतात.
आणि याचा मी इथल्या पोलीस जे कर्मचारी काय आहेत, काय अधिकारी, त्यांच्याशी पण या विषयावर बोललो. मग काय होतं की तिथे त्या कुत्र्यांना सवय लागते की नाही इथे अमका अमका माणूस येणार आहे, मग त्याची संख्या वाढत जाते आणि नंतर जाऊन त्याची जशी संख्या वाढते ना ते आक्रमक होतात.
बरोबर. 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 बरोबर.
मग येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना भुंकणं, एखाद्या बाईकवरच्या मागे धावणं, यातनं अपघात होऊ शकतात.
बरोबर.
आणि या भटक्या कुत्र्यांचा विशेष त्रास आहे ना हा शाळेत ये जा करणाऱ्या लहान मुलांना अधिक आहे.
बरोबर.
त्यामुळे पालकांनी पण फार याच्यावर सजग राहिलं पाहिजे असं मला कुठेतरी वाटतं. म्हणून मी देखील तिथेशी आपल्या वांगणीच्या सरपंच वनिता आढाव मॅडम होत्या, त्यांना देखील विनंती केली की तुम्हाला जर शक्य झालं, आपल्या किंवा आपल्या ग्रामपंचायतीपुरतं बोलतो आपण, तुम्हाला जर शक्य झालं तर याच्यावर एक विशेष ग्रामसभेचं आयोजन करणं आवश्यक आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये पोलीस खाता आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, सर्व शाळा आहेत, राजकीय सामाजिक कार्यकर्ते आहेत, महिला बचत गट आहेत. मॅक्झिमम लोकांना तिथे आणून त्यावर चर्चा घडवून की बाबा काय उपाययोजना करता येईल. कारण तुम्हाला खरं सांगतो की ज्या लेकराला जर कुत्रा चावतो किंवा एखाद्या कुटुंबातला एखादा कर्ता पुरुष या रॅबीजमुळं दगावतो तर त्यांना त्याची व्यथा माहिती.
बरोबर.
हा फार गंभीर विषय. परंतु आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मागच्याच ह्याच महिन्यामध्ये मला वाटतं सुरुवातीला आपले जे मुख्यमंत्री आहेत
देवेंद्र.
देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी सांगितलं जो बिबट्याचा जो काही चालू आहे वावर चालू आहे, बिबट्याचा उपद्रव सुरू आहे, त्या संदर्भात त्यांनी सांगितलं की बिबट्याचा हा जो काही उपद्रव आहे, त्रास आहे, एक राज्यावरील आपत्तीच त्यांनी घोषित केलेली आहे. म्हटलं का? तर मला तरी असं कुठं वाटतं की बिबट्याच्याच प्रमाणे हा कुत्र्यांचा जो काही विषय आहे तो पण खूप गंभीर आहे.
बरोबर.
हा, कारण अरुण भाऊ रॅबीज असा एक व्हायरस आहे, तो जर तुम्ही त्याला एकदा तुमच्या शरीरात गेला आणि तुम्ही त्याच्या जर प्रतिबंधात्मक इंजेक्शन घेतली नाही, वेळेत घेतली नाही विशेष करून, तर एकदा तुमच्या तो मेंदूपर्यंत पोहोचला, मग तो माणूस श्रीमंत आहे, गरीब आहे, उच्च आहे, नीच आहे, काय नाही, त्या माणसाचा मृत्यू अटळ आहे.
वेळेत घेतले नाही तर. बरोबर. बरोबर.
हे गंभीर आहे. म्हणून त्या निमित्ताने त्या सविताताई कुरे यांनी खरोखर चांगला प्रश्न उपस्थित केला. म्हणून आता तर माझी आता अधिवेशन आहे, माझी या आपले जे स्थानिक आमदार आहेत किसन कथोरे साहेब यांना खरोखर माझी एक विनंती आहे या संदर्भात. हा छोटा विषय नाही, हा फार गंभीर विषय आहे की आता या अधिवेशनात समजा लक्षवेधी म्हणा किंवा आयत्या वेळच्या विषयामध्ये हा विषय मांडला तर बरं होईल आणि राज्यभरामध्ये किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये या विशेष ग्रामसभांचं जर आयोजन केलं गेलं आणि की याच्यामध्ये व्यापक जनजागृती आवश्यक आहे, नागरिकांचा अधिकाधिक सहभाग आवश्यक आहे आणि काय प्रतिबंधात्मक उपाययोजना करते ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
बरोबर. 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 उपाय करतायत.
त्यामुळे या संदर्भात जर आधी माननीय आपल्या आमदार साहेबांचा हा विषय उपस्थित केला आणि खरोखर अशा प्रकारच्या जर ग्रामसभांचं जर आयोजन केलं गेलं तर किमान काही प्रमाणात, काही अंशी हा जो काही संकट आहे, हा जो काही त्रास आपण टाळू शकतो असं मला वाटतं.
या जर याच्यावर विचार केला आपण तर भटक्या कुत्र्यांची संख्या वाढवण्यासाठी, संख्या कमी करण्यासाठी, वाढती संख्या जी आहे ती कमी करण्यासाठी निर्बीजीकरण हा एक प्रमुख मुद्दा आहे. परंतु दुसरा एक महत्वाचा मुद्दा यामध्ये दिसून येतो की ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये पकडलेले कुत्रे जे विविध वाहनातून रात्री अपरात्री किंवा चोरट्या वाहतूक करून वेगळ्या एका विशिष्ट भागामध्ये सोडल्या जात आहेत, अशी देखील चर्चा आहे. काही नागरिक अशा प्रकारची चर्चा करत असतात की या भागातून कुत्रे आणून सोडलेले आहेत. तर ही जी घटना आहे किंवा या ज्या गोष्टी आहेत याच्याकडे तुम्ही कसं बघता? त्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाय करणं गरजेचं आहे का? नेमकं कसं काय?
खरी गोष्ट आहे. आता जर तुम्ही वांगणीकरांना विचाराल ना, अगदी तुम्ही एकदम चांगला प्रश्न विचारलाय की वांगणीतील महिलांना, पुरुषांना जर तुम्ही विचाराल तर ते सांगतील की खरोखर वांगणीत ना कुत्र्यांची संख्या वाढत चालली. मग हे कसं घडतं तुम्हाला खरं सांगतो की जे शनी मंदिर आहे आपलं हायवेला किंवा समोरच कब्रस्तान आहे, आपण ज्याला मोठा ओहोळ किंवा मोठा गणेश घाट वगैरे असेल, त्या भागात मी देखील अनेक वेळा बघितलंय की शहरी भागातले कुत्री जी आहेत ते टेम्पोमध्ये भरून तिथे आणतात आणि तिथे सोडतात.
गणेश घाट वगैरे
मग तीच कुत्री अन्नाच्या शोधामध्ये गावात येतात किंवा पलीकडच्या भागात जातात. तर माझं आपल्या ज्या सरपंच आहेत वनिता मॅडम यांना विनंती आहे किंवा ते संपूर्ण बॉडीला देखील माझी विनंती आहे, ग्रामसेवकांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की अशा प्रकारे जे अज्ञात लोक इथे वारंवार येऊन भटक्या किंवा तिकडच्या कुत्र्यांना सोडतात तर त्यांच्यावर तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये प्रथम एक गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि अशा प्रकारचा गुन्हा आम्ही दाखल केलाय याला प्रसिद्धी देखील द्यायला पाहिजे.
बरोबर.
जेणेकरून पुढच्या वेळेला ते लोक असं कृत्य करायला किमान घाबरतील, असं माझं मत आहे.
एक याच्यामध्ये असं की पोलीस प्रशासनाने देखील सतर्क राहायला हवं का नेमकं, की जसं की गोहत्या बंदी कायदा आहे आणि गोहत्या जी चोरटी वाहतूक होते त्यासाठी पोलीस प्रशासन सतर्क असतं, वाहतूक जी आहे ती थांबवली जाते किंवा गोमांस विक्री जी आहे त्यासाठी वाहतुकीची तपासणी केली जाते. मग कुठेतरी अशा प्रकारची भटकी कुत्री भरून येणारी गाडी त्याची देखील एक शासकीय तपासणी होणं आवश्यक आहे का? पोलीस प्रशासनाने हे करणं गरजेचं आहे का?
तुम्ही जे सुचवताना ही खरी गोष्ट आहे. पण तुम्हाला एक अजून यातलं सत्य सांगतो की पोलीस प्रशासन, त्याच्यानंतर आपलं ग्रामपंचायत प्रशासन, राजकीय स्थानिक सामाजिक कार्यकर्ते यांच्यामध्ये नाही का एक समन्वयाचा अभाव आहे.
बरोबर.
समन्वयाचा अभाव आहे. आपण काय झालंय की जो तो आपापल्याच परीने चालतो. गाव म्हणून, समाज म्हणून काही मुद्दे जेव्हा समोर येतात तेव्हा आपल्या इतर गोष्टी आपण बाजूला ठेवायला पाहिजे, असं माझं मत आहे.
अगदी बरोबर.
त्याच्यामुळं पोलीस स्टेशननी देखील दक्ष राहून याची काळजी घ्यायला पाहिजे आणि ग्रामपंचायत प्रशासनाने, सामाजिक राजकीय जे कार्यकर्ते त्यांनी पण त्यांच्या निदर्शनाला अशा गोष्टी आणून देणं आवश्यक आहे असं मला कुठेतरी वाटतं.
निर्बीजीकरणाचा जो प्रश्न आहे, मोठमोठ्या नगरपालिका किंवा महानगरपालिका असतील त्या भागामध्ये भटक्या कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाची एक प्रक्रिया, एक विशेष प्रक्रिया असते. तशा प्रकारची प्रोसेस करून आपण ग्रामीण भागामध्ये किंवा ग्रामपंचायत स्तरावर हे निर्बीजीकरणाचे जी उपक्रम आहे तो राबवू शकतो का? कायदा काय सांगतो याबाबत?
नाही, तुम्ही जो आता विषय निर्बीजीकरणाचा उपस्थित केला, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला हा मला वाटतं 6 ऑगस्टला पण यापूर्वी देखील माननीय सुप्रीम कोर्टाने याच्यावर जजमेंट दिलं होतं, आता पण त्याच्यावर पुन्हा आदेश दिलेला आहे. आणि ठाणं असेल, तुमचं उल्हासनगर महानगरपालिका असेल, तिथले आयुक्त खूप ऍक्टिव्ह आहेत, त्यांनी असे कार्यक्रम सुरू केलेत ना. अहो, खूप बाहेरच्या काही एजन्सीला त्यांनी हायर केलंय, काम सुरू आहे, कारण त्यांना त्यातलं गांभीर्य आणि माननीय हायकोर्टाचा आदेश याचा ते आदर करतात. त्याच्यामुळं ज्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी समजून हे उपक्रम राबवला पाहिजे. परंतु ग्रामपंचायत स्तरावर त्यासाठी निधी उपलब्ध आहे का, तशी व्यवस्था त्यांना करता येईल किंवा कसं, हे आपण त्या अधिकाऱ्यांशी चर्चा करायला हवी. असं शक्य असेल तर नक्कीच हा उपक्रम त्यांनी राबवणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
दुर्दैवी घटना गेल्या काही दिवसामध्ये घडलेल्या होत्या, जसं की शनी मंदिरचा तुम्ही उल्लेख केला, मुख्य रस्त्यावर ते मंदिर आहे आणि त्या भागात कुत्र्यांची जास्त संख्या असते, त्या ठिकाणी वेळोवेळी दुचाकी जे घेऊन जातात त्यांचा अपघात झालेले आहेत.
हो.
आणि अशा अपघाताच्या व्यतिरिक्त मागेच एक महिन्याभरापूर्वी एक घटना घडली होती. एका भटक्या कुत्र्याने जवळपास 5 ते 6 नागरिकांना चावा घेतला होता आणि तो भटका कुत्रा जो होता तो पिसाळलेला होता. त्याला पकडण्यासाठी ग्रामपंचायतची तारांबळ उडाली. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनाने बदलापूरमधून श्वान पथक बोलवलं बदलापूर नगरपालिकेचं आणि त्यानंतर त्या भटक्या कुत्र्याला जेलबंद करण्यात आलं. आणि अशा प्रकारची जर घटना होत असेल तर आपल्याला बदलापूरमधून श्वान पथक बोलवण्याऐवजी वांगणीसाठी विशेष आपण अशी तरतूद करू शकतो का की वांगणीच्या कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग देणं किंवा काही ऍक्टिव्ह जे ग्रुप असतात, NGOs असतात, अशा प्रकारचे काही साहसी ग्रुप असतात, त्यांना आपण संलग्न करून अशा प्रकारची उपाययोजना राबवू शकतो का?
नाही, हाच जो विषय आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने जजमेंट जो दिलाय, आदेश जो दिलाय, तो कुठं एका विशिष्ट जिल्ह्यापुरता किंवा तालुक्यापुरता, गावापुरता नाही, पूर्ण हा देशाकरता आहे. पटलं का? तर आता इथे सीओ आहे, इथे माननीय जिल्हाधिकारी आहेत, यांनी या प्राधान्यक्रमावर हा विषय घ्यायला पाहिजे. आणि तुम्ही आता विषय काढला की कुणाला चावलं आणि काय, एक 3 वर्षापूर्वीची अत्यंत संपूर्ण बदलापूरकरांना त्याचं वाईट वाटलं. आपण संवेदनशील लोक आहोत, आपल्याला देखील वाईट वाटलं. तिथे एक 45 वर्षाची व्यक्ती होती, त्यांचं नाव माहीत नाही, पण त्यांचं आडनाव मांडवकर म्हणून आहे ते, आणि त्यांना कुत्रा चावला होता आणि कुत्र्यामुळे ते नंतर ते वारले. तर अशा घटना जागोजागी घडतात, आपण त्या आपापल्या गडबडीमध्ये असतो, आपण त्या दुर्लक्ष करतो. पण ह्या गंभीर घटनांना जर कुठे प्रतिबंध करायचा असेल तर ह्या ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था असेल किंवा राजकीय सामाजिक कार्यकर्ते आहेत, पोलीस प्रशासन, यांनी देखील गांभीर्याने याकडे बघितलं पाहिजे. आणि हा माननीय हायकोर्टाचा निकाल आहे, आदेश आहे, आपण त्या अनुषंगाने काय करता येईल याचा विचार केला पाहिजे. आणि तुम्हाला अरुण एक गोष्ट सांगतो, की कल्पना नाही लोकांना की हे जे माननीय सुप्रीम कोर्टाने अगदी सर्वसमावेशक असा निकाल दिलाय आणि माननीय हायकोर्टाच्या सुप्रीम कोर्टाने देखील काही लोकांनी निदर्शन आणून दिलंय, जे याचिकाकर्ते होते त्यांनी, की हे जे लोक खायला घालतात त्यांना असं वाटतं की आपण खूप चांगलं काम करतो, पण ज्या मुलीवर लहान बालकावर हल्ला होतो आणि त्याची जी मानसिक अवस्था पालकाची ती फार गंभीर आहे.
बरोबर बरोबर.
आणि म्हणून त्या आदेशामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सांगितलंय की भटक्या कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी जे लोक अशा प्रकारे खाऊ घालतात त्यांच्यावर सरळ तुम्ही काय करा, गुन्हा दाखल करा.
गुन्हा दाखल.
हे सरळ ज्या काही खालच्या संस्था आहेत, एजन्सी, त्यांना आदेश दिले. आणि मी त्या दिवशी जी ग्रामसभा झाली त्यात एक सूचना देखील मांडली, माननीय सरपंच आणि ग्रामसभा सर्व पदाधिकारी होते. माझं वैयक्तिक म्हणणं आहे की तुम्ही इतर गोष्टींच्या सूचना देण्याकरता संपूर्ण गावभर एक रिक्षा फिरते आणि रिक्षातून मग ते सगळं सांगितलं जातं, तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही एक रिक्षा फिरवा 1 ते 6 वार्डात आणि नागरिकांना आवाहन करा की तुम्ही पाळीव कुत्रे जर तुमच्याकडे आहे तर त्याला तुम्ही इंजेक्शन द्या, नोंदणी करा, इंजेक्शन द्या, पटलं का?
बरोबर. त्याची नोंदणी करणं गरजेचं आहे, इंजेक्शन
आणि जे रस्त्यावर खायला घालतात त्यांना सांगा की तुम्ही जर हे प्रकार थांबवले तर तुमच्यावर गुन्हे दाखल करणं आम्हाला भाग पडेल, पटलं का?
भाग पडेल. बरोबर बरोबर.
आणि तिथे देवरे म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी देवरे, सिनियर माणूस आहे, त्यांनी पण एक सूचना अशी केली ग्रामपंचायतीला की एक प्रकारे आपण सूचनापत्र की ह्या कुत्र्यांचा उपद्रव टाळण्याकरता हे संकट जर दूर करायचं असेल तर नागरिकांनी काय करावं आणि काय करू नये, हा काय काळजी घ्यावी, काय कसा प्रतिबंध करता येईल.
घ्यायची काळजी.
तर असं एक आपल्याला माहितीपत्र देखील एक पॅम्पलेटच्या स्वरूपामध्ये ग्रामपंचायती हद्दीमध्ये त्याचं वितरण करता येईल. हे सगळं विषय दिवशी झाले.
आणखी महत्वाचा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, जसं की बिबट्याचा हल्ला असेल किंवा एखाद्या पट्टेती वाघाचा हल्ला होतो, जंगली प्राण्याचा, हिंस्र प्राण्याचा हल्ला होतो, त्याच्यामध्ये दुर्दैवी घटना घडल्यानंतर संबंधित व्यक्ती असेल त्याचं मृत झाले तर शासकीय स्तरावरून त्याला मदत केली जाते.
हो,
परंतु कुत्र्याचा हल्ला झाल्यानंतर त्याचा उपचार शासकीय इस्पितळात होतो, खाजगी इस्पितळामध्ये त्याचा उपचार घेणं शक्य असेल तर त्या ठिकाणी देखील उपचार घेतला जाऊ शकतो. मग अशा उपचारासाठी शासकीय तरतूद आर्थिक मदतीची कुठली आहे का, याबाबत नेमकी माहिती काय सांगाल?
नाही, अशा प्रकारे की काय मला देखील याची कल्पना नाही की कुणालाच कुत्रा चावला तर शासकीय रुग्णालय आहे, ग्रामीण रुग्णालय आहे, अजून पुढे जिल्हास्तर आहे, या सगळ्या सुविधा शासन स्तरावर आहेत. परंतु तुम्ही चांगला विषय मला सुचवला हा की आपले आदरणीय आमदार किसनराव कथोरे साहेब, मगाशी विषय घेतला मी की खरोखर कथोरे साहेबांनी म्हणा किंवा कुठल्याही सन्माननीय आमदार महोदयांनी याच्यावर सभागृहात चर्चा घडवून आणायला पाहिजे असं माझं मत आहे.
आणि जर तुमची खरोखर चांगली सूचना आहे की बाबा आता मागच्या वेळी तुम्हाला बोललो की मांडवकर वारले, अशा प्रकारे कुटुंबाचा करता माणूस किंवा कुटुंबातला कोणीही व्यक्ती या श्वानदंशामुळे जर मयत झाला तर त्याला शासनाकडून काही मदत मिळणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
बरोबर बरोबर. बरोबर. आर्थिक मदत मिळणं आवश्यक. बरोबर.
त्याची तरतूद शासनाने करणं गरजेचं आहे. पण त्यावर सन्माननीय सदस्यांनी सभागृहात तशी चर्चा घडवून आणायला पाहिजे आणि माननीय सभागृहामध्ये अध्यक्षांच्या निदर्शन आणलं पाहिजे की हे देखील करणं आवश्यक आहे. असं केलं तर नक्की ही चांगली तुमची सूचना खूप चांगली आहे असं मला वाटतं. आणि परत मी आदरणीय कथोरे साहेब 100% पक्षी राजकारण आहे, त्यांचे माझे काही मतभेद असतील, आहेत, राहतील, ठीक आहे, पण एक आपले स्थानिक आपले लोकप्रतिनिधी ते तिथे करतात सभागृहात, म्हणून त्यांना एक विनंती आहे की या विषयावर जर व्यवस्थित अभ्यास करून त्यांना एक चांगला विषय सभागृहात मांडता येईल, त्याच्यामुळे राज्यभर त्या लोकांना विशेष करून लहान मुलांना त्रास आहे तो काही अंशी तरी कमी होऊ शकेल असं मला वाटतं.
शेवटचा प्रश्न घेऊयात. आता वांगणी परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या जास्त वाढत चाललेली आहे. नागरिकांमध्ये काही भागामध्ये दहशत आहे, काही भागामध्ये दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. तर अशा घटनांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांना नेमका काय आवाहन कराल?
नागरिकांनी हा अरुण भाऊ खरंच तुमचे प्रश्न चांगले आहेत. मी एक गंमत सांगतो, मी पण पालक आहे, माझ्या मुलांना सोडतो, आणतो, जातो रोजचं. मला एक गोष्ट जाणवते, अर्थात ते सहज घडणारी गोष्ट आहे की मुलं मुलंच असतात, ती काही आजी आली वडील आले म्हणून त्यांच्या हातात धरून का जात नाही. पण मुलं काय करतात, पालकांपासून जे घ्यायला आले असतात शाळेतून किंवा घरातून, असे 10 फूट 20 फूट पुढे असतात आणि मागे पालक चालू असतात, पटलं का?
बरोबर बरोबर.
आणि कसं आहे या रॅबीजमध्ये, कुत्रा जो आहे तो जर मानेला चावला, जर चावला इथे ना, तर तुमचे प्रतिबंधात्मक इंजेक्शन पण त्याच्यावर काम नाही करत, कारण तो अतिशय गतीने जलद गतीने मेंदूपर्यंत पोहोचतो.
हम्म हम्म. अच्छा. मेंदूपर्यंत पोहोचतो.
त्याच्यामुळे मुलं लहान असतात, नाजूक असतात.
बरं बरोबर.
त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे पालकांना आणि सगळ्यांनाच की किमान तुम्ही शाळेतून नेताना आणताना मुलांना सोबत थोडं जवळ ठेवा, जवळ ठेवा, कारण कुत्रा काय तुमच्या मुलाच्या अंगावर सांगून येणार नाही.
आपल्या जवळ ठेवा. बरोबर.
आणि दुसरी एक तुम्हाला अरुण भाऊ गोष्ट सांगतो, तुमची खरंच तुम्ही सूचना म्हणजे तुमचे प्रश्न चांगले आहेत, मला आठवलं ते की काही लोक ना अतिरेक करतात, कारण त्यांना असं वाटतं की आम्ही हे करतो खूप चांगलं आहे, ठीक आहे, मानवता आहे, माणुसकी आहे, सहानुभूती सगळं ठीक आहे. काही लोकांना अगदी हात जवळ घेऊन कुत्र्याला असं भरवतात, खायला घालतात.
बरोबर बरोबर बरोबर
हा, एका मुलाला मी अडवलं, दादा बोललो बघ तुझा मोठा भाऊ आहे मी, तुला सांगतो खायला घालतो घाल, तर तू बिस्किट टाकू पण शकतो ना त्याच्या तोंडाच्या कडेला.
बरोबर.
तर तो मला सांगतो दादा याला मी लहानाचा मोठा केलाय, हा मी तुम्हाला काय करू शकत नाही.
बरोबर.
तर मला त्याला सांगायचंय, कुत्र्याच्या लाळेमध्ये रॅबीजचा व्हायरस असतो.
व्हायरस असतो. बरोबर.
तर त्या कुत्र्याच्या लाळेला माहिती नाही का हा माणसाने 10 वर्ष का 5 वर्ष खायला घातलंय याला.
बरोबर. अगदी बरोबर.
तो जर तुम्ही जेव्हा तो त्याच्या बिस्किट ओढण्याच्या नादात जरी तुम्हाला त्यांनी चावा घेतला आणि ती लाळ तो व्हायरस जर तुमच्या शरीरात गेला तर गंभीर परिणाम होऊ शकतात.
बरोबर. बरोबर.
म्हणून जे काही आहे बाबा तुम्हाला खायला घालायचं तुम्ही दूर अंतरावरून घाला, पण शक्यतो सार्वजनिक अशा ठिकाणी घालणं टाळा. हे मान्य मी सांगत नाहीये, मान्य सुप्रीम कोर्ट सांगतोय.
बरोबर. बरोबर.
आणि बऱ्याच वेळा भांडणं होतात, आपण तुम्हाला सांगायला गेलो तर त्याला राग येतो, त्याला म्हणतात तुम्ही फार शहाणे आहेत.
बरोबर.
पण त्यातलं मी तुम्हाला एक गंमत सांगतो की आता माननीय सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतरची एक राज्यभरात जो सर्वे झाला की बाबा माननीय हायकोर्टाने सांगितलंय की भटक्या कुत्र्यांना तुम्ही शेल्टर होममध्ये, आश्रयस्थानच्या निवासगृहामध्ये न्या. हा जो काही माननीय हायकोर्टाचा जजमेंट आहे, आदेश आहे, हा योग्य आहे की अयोग्य आहे असं त्या एजन्सीने विचारल्यानंतर 90% लोकांचं म्हणणं आहे, 90% नागरिकांचं म्हणणं आहे की माननीय सुप्रीम कोर्टाचा जजमेंट अगदी योग्य आहे आणि ह्या भटक्या कुत्र्यांना कुठेतरी स्थलांतरित करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. बरोबर.
हे मला तुम्हाला सांगायचं.
निश्चितच आपण ही जी चर्चा सुरू होती, भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे तो गंभीर आहे. शेवटी सर, एक माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मला स्वतः ऑगस्ट महिन्यामध्ये एक कुत्र्याचा नख फक्त लागला. मी माझी गाडीमधून उतरून बाहेर येत असताना कुत्रा माझ्या अंगावर आला. मी हात पुढे केला तर मला त्याचा नख लागला आणि ते नख लागल्यानंतर मी स्वतः प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर मयूर काकडे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांना मी फोन केला. त्यांनी मला सांगितलं की सर, तुमच्या हाताला चावलेला नाहीये तर ती दुखापत इतकी मोठी नाहीये, त्याच्यावर एवढा गंभीर तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही विचार करा. परंतु आता जे तुम्ही सांगितलं की हा विषय गंभीर आहे आणि जसं की रेबीजचा जो विषाणू आहे तो जलद गतीने मेंदूकडे धावतो, मलाही ती मनात शंका होती. आणि एक दुर्दैवी घटना त्याच्या आठवड्याभरापूर्वीच आपल्या सगळ्यांना माहित असेल, प्रसार माध्यमांनी ते दाखवलं होतं की एका क्रिकेट कबड्डीपटूचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, ज्याने ती गोष्ट नजरअंदाज केली, दुर्लक्षित केली आणि 3 महिन्यानंतर त्याचा मृत्यू झाला.
हो हो.
अगदी मी स्वतः घाबरलो होतो. मी स्वतः प्राथमिक आरोग्य केंद्रात आपल्या वांगणीशा गेलो. तिथे गेल्यानंतर मी तिथे पहिल्या स्तरावर पहिल्या दिवशी 2 इंजेक्शन घेतले, त्यानंतर तिसऱ्या दिवशी एक इंजेक्शन घेतलं, त्यानंतर 7व्या दिवशी एक इंजेक्शन घेतलं आणि त्यानंतर 28व्या दिवशी एक इंजेक्शन घेतलं. असे 4 इंजेक्शन शासकीय दवाखान्यामध्ये मला दिले गेले आणि त्याच्यामुळे मला त्या गोष्टीतून वाचता आलं. मला सगळ्या प्रेक्षकांना आणि वृत्त मराठीच्या सगळ्या दर्शकांना हे सांगायचंय, तमाम वांगणीकरांना हे सांगायचंय की कुठेही जर आपण जात असाल तर काळजी घ्या. भटक्या कुत्र्याचा जर हल्ला होत असेल, त्याला प्रतिकार करताना चुकून त्याचा नख देखील आपल्याला लागला तरी ती गोष्ट गांभीर्याने घ्या. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, खाजगी डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि आपल्यावर त्वरित उपचार करून घ्या. आपल्यासोबत प्रमोद शेलार होते. सर, आपण
थोडं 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 मला थोडं बोलायचं आहे की आता तुम्ही सांगितलं ना की काही तज्ज्ञ लोक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की जखम झाली, कुत्रा चावला तर ती जखम प्रथम तुम्ही काय करा, स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्या.
धुवून घ्या,
तो एक चांगला म्हणजे प्रायमरी एड म्हणून किंवा प्राथमिक उपचार म्हणून ती एक गोष्ट आहे. आणि तुम्ही समारोप करताना तुम्ही जर परवानगी दिली तर मला एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते की आपण भावनिक माणसं आहोत आणि मुलं लहान असतात आणि हेच मुलं भविष्यात एक नागरिक होणार आहेत.
घ्या.
तर आपण याची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या दुर्लक्षामुळे किंवा शासनाच्या दुर्लक्षामुळे एखादं मूल जेव्हा दगावतं तेव्हा त्या कुटुंबाचं नुकसान नाही आहे, तर त्या देशाचं किंवा त्या राज्याचं पण, त्या गावाचं पण नुकसान आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो अरुण भाऊ, गंभीर विषय आहे. कसं आहे ना की आता भीती वाटते, कारण काही पण तुम्ही वक्तव्य केलं तर लोक लगेच जातीशी जोडतात, धर्माशी जोडतात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कृपया कोणी गैरअर्थ काढू नये. फक्त किती गंभीर विषय आहे मला मांडायचं आहे की तुम्ही स्वामी कादंबरी वाचली असेल, तुम्ही स्वामी कादंबरी जर वाचली असेल तर त्या कादंबरीच्या पहिल्याच पानावर जेम्स ग्रांट डफ नावाचे एक ब्रिटिश इतिहासकार होते, त्यांचं एक वाक्य त्यांनी लिहून ठेवलं, ते मराठीत तुम्हाला सांगतो की पानिपतावर जे मराठा साम्राज्याचं नुकसान झालं, अर्थात हे फक्त आपल्यापुरतं आहे, कुठल्या लोकांच्या भावना दुखावणं काय तुलना करणं असं काही नाही आहे, लोक फार वेगळा अर्थ काढतात म्हणून सांगायला भीती वाटते. पण त्यांनी असं म्हटलंय की त्या पानिपतावर जे एवढे लोक आपले लाखोच्या संख्येने 3-4 लाख लोक मारले गेले, तर तेवढे लोक त्यांचं सगळं हे झाल्यानंतर जेवढं मराठा साम्राज्याचं नुकसान झालं नाही त्याच्यापेक्षा अधिक कैक पटीने अधिक माधवराव पेशवे वयाच्या 28व्या वर्षी क्षयरोगाने वारले. त्याच्या त्या अकाली एक्सलंट प्रिन्स यांनी शेवट असलेल्या एक्सलंट प्रिन्स सुंदर अशा राजपुत्राचा जो करुण अंत झाला अगदी कमी वयात, तर ते मराठा साम्राज्याचं एकूण राज्याचं फार नुकसान झालं असं त्यांच्यात म्हटलंय. मग याचा संदर्भ काय आहे की आपण आपल्या हातात उपाययोजना, प्रतिबंध हेच आपल्या हातामध्ये आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आपल्या एखाद्या दुर्लक्षामुळे एखादा गुणवत्ता असलेला मूल, मुलगी, तरुण दगावला तर ते आपल्या सगळ्यांचं नुकसान आहे, समाजाचं नुकसान आहे.
सगळ्यांचं नुकसान आहे. बरोबर.
म्हणून कोणी या गैरअर्थाने घेऊ नये, कळकळीची विनंती आहे की आणि आपली ग्रामपंचायतीने पण आपल्यापुरतं बोलायचं तर की याच्यावर गांभीर्याने उपाययोजना करणं आवश्यक आहे. आणि आता जाता जाता एक सांगून ठेवतो की हे जे अरुण बैकर आहेत, एक गुणवत्ता असलेला, म्हणजे आपण त्याला टॅलेंट म्हणतो, तरुण पत्रकार आहे, धडपड्या माणूस आहे आणि आपल्या माणसाला आपणच ताकद द्यायला पाहिजे. मग माझ्या आपला हात जोडून विनंती आहे की आपलं हे वृत्त मराठी जे चॅनल आहे अरुण भाऊंचं, की मॅक्झिमम लोकांनी त्यांना सबस्क्राईब केलं पाहिजे. त्यांची सबस्क्रायबरची संख्या वाढली तर त्यांना हुरूप येईल, अजून अजून चांगलं चांगलं लोकांसाठी आणून लोकांपुढे सादर करताना अजून बरं वाटेल. म्हणून तुम्हाला विनंती आहे की वृत्त मराठीला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद अरुण भाऊ, आपण मला संधी दिली, धन्यवाद.
निश्चितच सरांनी खरं तर वृत्त मराठीचं देखील कौतुक केलेलं आहे, परंतु ज्या विषयावर चर्चा झाली तो अत्यंत जिव्हाळ्याचा आणि गंभीर विषय. नागरिकांनी आपल्या भागात जर भटके कुत्रे असतील तर त्याबाबत निश्चितपणे काळजी घ्यावी. आपल्या मुलांची, स्वतःची आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व नागरिकांची देखील काळजी घ्यावी, अशा प्रकारचा सल्ला वजा विनंती या माध्यमातून करतो. यासह ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा वृत्त मराठी. धन्यवाद.
धन्यवाद.
Like, comment, share and subscribe.